नेमकं ज्ञानेश्वरीत आहे काय, त्याचा आपल्या आयुष्याशी नेमका संबंध काय, एक नियमबद्ध आपण आयुष्य जगण्यास सुरुवात करतो, आपलं आयुष्य कशासाठीच आहे याची पूर्ण माहिती आणि आपण इथे जन्माला आलो कशासाठी याबाबतची सर्व ज्ञान त्या ज्ञानेश्वरीत इत्तमभूत प्रमाणात माऊलींनी दिलेलं आहे.
दिलेलं. वा वा वा, सुंदर सुंदर सर.
की हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणिले तो सुटला गा.
नमस्कार, मी अनिरुद्ध. Talk With Aniruddhaच्या नवीन एपिसोडमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता आज आपल्याकडे कोण गेस्ट येणार आहेत याची उत्सुकता तुम्हाला लागलीच असणार नाही का? आज आपल्याकडे आपण असे गेस्ट बोलवले आहेत की ज्यांचा ज्ञानेश्वरीवरचा अभ्यास जो आहे तो प्रचंड सुंदर आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे नेमकं काय, ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय किती सांगितलेत, प्रत्येक अध्यायामध्ये काय काय गूढ लपलेलं आहे, हे सर्व माझ्या प्रेक्षकांना कळावं यासाठी मी आज सरांना आमंत्रित केलेलं आहे. तर आपण स्वागत करूयात ज्ञानेश्वरीचा गाढा अभ्यास असलेले आमचे आदरणीय सर रवी क्षीरसागर सर यांचं. नमस्कार सर, मी माझ्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सर.
तुम्हाला या पॉडकास्टमध्ये येऊन कसं वाटतंय हे पहिल्यांदा मला ऐकायला आवडेल.
म्हणजे पहिल्यांदाच कुणीतरी <clears throat> ज्ञानेश्वरीबाबत माहिती प्रेक्षकांना देऊ इच्छितं आणि जो खूपच महत्त्वाचा विषय आत्ताच्या या युगामध्ये, त्याच्यावर पहिल्यांदाच कुणीतरी माहिती देण्यासाठी उत्सुकतेने त्या गोष्टी करतंय, यातच मला खूप आनंद झाला आणि त्यासाठीच मी वेळात वेळ काढून या शोसाठी मी उपस्थित झालोय.
धन्यवाद, धन्यवाद सर. ज्ञानेश्वरीबद्दल सर आपल्याला खूप माहिती देणार आहेतच, पण मला सरांना विचारायला आवडेल की सर, ज्ञानेश्वरी वाचण्याची जी आवड आहे ती तुमच्यामध्ये कशी निर्माण झाली? अगदी लहानपणापासून ती होती का एका विशिष्ट माणसांकडून ती निर्माण झालेली आहे?
तसं विचार करायला गेलं तर मी पूर्वी शिवाजीनगर या भागात राहिलो होतो आणि मी ज्या ठिकाणी राहिलो होतो त्या माझ्यासमोर धुमाळ काका म्हणून राहिला होते, विठ्ठल धुमाळ त्यांचं नाव.
बर बर
तर ती त्यांची नोकरी सांभाळून संध्याकाळच्या वेळेत ज्ञानेश्वरी वाचायचे आणि त्यावेळेसच मी तिथं उपस्थित असायचो.
बर. हम्म
मग काका त्यांच्या त्या ज्ञानेश्वरीमध्ये अगदी मन रंगवून ते ज्ञानेश्वरी वाचायचे आणि मला त्यातला तसा कुठलाही भाग त्यावेळेस समजत नव्हता, परंतु मी तिथं उपस्थित असल्यामुळे त्यांचं जे काय पठण आहे ते मला श्रवण करायला मिळायचं.
हम्म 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 बर.
मग त्यावेळेसच मला त्या ठिकाणी काही प्रश्न निर्माण झाले होते की नेमकं ज्ञानेश्वरीत आहे काय, काका जे वाचतात ते त्याचा नेमका अर्थ काय होतो, त्याचा आपल्या आयुष्याशी नेमका संबंध काय, असे बरेचसे प्रश्न मला त्या काळात बालपणातच ते निर्माण झाले.
हम्म. बर बर. निर्माण झाली.
आणि त्याच्यानंतर ना हडपसरला आम्ही काही काळानंतर शिफ्ट झालो, राहायला आलो.
हम्म
आणि त्यावेळेस इथं आमचे जे सहकारी होते जगदीश उंदरे सर, सुशील काळभोर सर आणि ते आमचे त्यांचे गुरु होते ते पूर्वी पहिले सद्गुरू आप्पा पठारे, आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मला ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी आणि ती कशी वाचायची याबाबत पूर्ण माहिती आप्पांनी मला दिली.
बर. ओके.
आणि त्यावेळेस मला ज्ञानेश्वरी वाचण्यास मी सुरुवात केली आणि आप्पांनी तिथं तो विषय सांगितला की संत महात्म्यांची जी वचनं आहेत ती रचना नसून त्यांचा तो अनुभव आहे आणि तो अनुभव आपल्यालाही येतो, अशी माहिती ज्यावेळेस आप्पांनी दिली त्यावेळेस मी सहज पद्धतीने तो प्रश्न माझ्या मनात आला की जो संत महात्म्यांना जो आलेला एवढा मोठा अनुभव आहे तो आपल्याला येऊ शकतो का? कारण की त्यांची स्थिती, त्यांची अवस्था आणि जगाचं पूर्ण जे काय ज्ञान आहे ते पूर्ण माऊलींनी, संत महात्म्यांनी सांगितलंय आणि आप्पांनी तर ते सांगितलं होतं की त्याचा अनुभव आपल्याला येतो का?
बरोबर.
आणि त्यावेळेस माझ्या मनात ती उत्सुकता लागली आणि वेळोवेळी आप्पांनी ज्ञानेश्वरी वाचायची कशी याचं मार्गदर्शन ते करत राहिले.
बर. बर बर.
आणि त्या मार्गदर्शनामध्ये आप्पांनी पूर्णपणे सांगितलं की ज्ञानेश्वरी हा जो भाग आहे त्याचा अनुभव आपल्याला अशा अशा पद्धतीने येत राहतो.
बर.
ज्या वेळेस आपण ती वाचायला सुरुवात करू त्यावेळेस त्याबाबतचे पूर्ण अनुभव आपल्याला यायला सुरुवात होते.
बर बर.
आणि ज्या क्षणाला आपण ज्ञानेश्वरी चे अनुभव यायला लागतात त्यावेळेस त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपली जी एकाग्रता आहे ते आपण वाढवायचा प्रयत्न करतो. आणि जे तसे जीवनामध्ये ज्ञानेश्वरी वाचतानाचे जे महत्त्वाचे फायदे आहेत ते की आपल्या आयुष्यामध्ये एकाग्रता येते, एक नियमबद्ध आपण आयुष्य जगण्यास सुरुवात करतो. आपलं आयुष्य कशासाठीच आहे याची पूर्ण माहिती आणि आपण इथे जन्माला आलो कशासाठी याबाबतची सर्व ज्ञान त्या ज्ञानेश्वरीत इत्तमभूत प्रमाणात माऊलींनी दिलेलं आहे.
दिलेलं. वा वा वा, सुंदर सुंदर सर. आपल्याला सरांनी सांगितलं ज्ञानेश्वरी वाचण्याचे फायदे काय काय आहेत आणि आपण ज्ञानेश्वरी कशासाठी, कशा पद्धतीने वाचली पाहिजे हे सर आपल्याला सांगतायत. सर, मला आपल्याला विचारायला आवडेल की आत्ता सध्या आपला उद्योग काय आहे किंवा आपण कुठं नोकरी करता?
मी आत्ता पुणे महानगरपालिकेत आरोग्य विभागात हेल्थ सुपरवायझर म्हणून काम करतोय.
वा.
आणि काम पूर्ण झाल्यानंतरचा जो आमचा वेळ असतो तर तिथं आमचे काही सहकारी मंडळी आहेत जे आमच्यापेक्षाही वरिष्ठ आहेत, ते आम्ही एकत्र येऊन मग आम्ही ज्ञानेश्वरी वाचत असतो.
बर बर. वा वा. म्हणजे आजही तुम्ही त्या ज्ञानेश्वरीचं पठण करताय तुमच्या सहकाऱ्यांबरोबर?
आजही आम्ही नित्य नियमाने ज्ञानेश्वरी वाचन करतो.
वा, सुंदर. सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आजही सर ज्ञानेश्वरीचं पूर्णपणे वाचन जे आहे ते करतायत. तर आपल्या प्रेक्षकांनाही मी सांगू इच्छितो की आपणही ज्ञानेश्वरीचं वाचन, मनन, पठण केलं पाहिजे.
सर, आपण आता ज्ञानेश्वरीकडे वळूयात. तर ज्ञानेश्वरी म्हणजे नेमकं काय आणि त्याचा उगम कसा झाला ते आम्हाला ऐकायला आवडेल.
मुळात ज्ञानेश्वरी या शब्दातच पूर्ण त्या गोष्टीचं म्हणजे माऊलींनी स्पष्ट केलेलं आहे. जे ज्ञान ईश्वरी आहे, जे भगवंताचं ज्ञान आहे, भगवंताबाबतचं ज्ञान आहे, भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान आहे, ते माऊलींनी त्या ज्ञानेश्वरीत पूर्णपणे आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते ज्ञान आपण ज्या क्षणाला वाचत असतो त्यावेळेस भगवंताचा तो अनुभव, त्याचा सहवास आपल्याला लाभतो. माऊली वेळोवेळी तो विषय स्पष्ट करतात.
बरं बरं बरं. ज्ञानेश्वरी म्हणजे ईश्वरानं दिलेलं ज्ञान असं सरांचं म्हणणं आहे. आता ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेवर भाष्य करणाऱ्या ग्रंथ जो माऊलींनी आपल्याला दिलेला आहे, तर त्याच्या संदर्भात आपल्याला काय सांगायला आवडेल?
बरोबर आहे. मुळात ज्ञानेश्वरी हा जो ग्रंथ आहे तो भगवद्गीतेवर माऊलींनी केलेली टीका म्हणजे विश्लेषण आहे.
बर बर.
जी भगवद्गीता सर्वांना ज्ञात आहे, जो उपदेश भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनांना कुरुक्षेत्रावर सांगितला होता, जो युद्धाचा प्रसंग आहे, आपल्या आयुष्यातही वेळोवेळी प्रसंगात युद्ध हे चाललेलंच असतं आणि त्या ठिकाणी आपल्याला या ज्ञानेश्वरीची खूप मोठी मदत होते. जीवन जगत असताना ते कसं जगावं, जीवनात आलेल्या संकटांना कसं तोंड द्यावं, ते सरळ मार्गी कसं असतं, याचं पूर्ण ज्ञान संत महात्मे आपल्याला वेळोवेळी देत राहतात. आणि भगवंताने तोच विषय अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या क्षणाला कुरुक्षेत्रावर युद्ध चालू आहे त्यावेळेस अवघ्या 45 मिनिटामध्ये भगवंताने ते ज्ञान म्हणजे 700 श्लोक हे अर्जुनाला सांगितले आणि अर्जुनाने ते ग्रहण केले. म्हणजे सांगणारा भगवंत आहे, पण ऐकणारा जो अर्जुन आहे त्याचीही तेवढी आघात ताकद आहे की भगवंताचं ते ज्ञान अवघ्या 45 मिनिटामध्ये अर्जुनाने ग्रहण केलंय, हो.
सर्व ग्रहण केलंय.
आणि त्याच पद्धतीने जे युद्ध 18 दिवस चाललेलं आहे आणि ज्ञानेश्वरीतले ते 18 अध्याय भगवंत आणि त्याचा खूप चांगल्या पद्धतीने ताळमेळ केलेला आहे. आणि त्या ठिकाणी भगवंताने अर्जुनाला या युद्धामध्ये सामोरं जायचं कसं हे पूर्ण ज्ञान आणि त्याची जी अवस्था आहे, त्याच्या समोर आलेले जे काही प्रश्न आहेत, ज्या वेळेस ज्ञानेश्वरीची सुरुवात होते त्या अर्जुन तर पहिल्याच अध्यायाचं नाव अर्जुन विषाद योग असं आहे.
हो, मी आता त्या विषयाकडे वळणारच होतो की जसं तुम्ही म्हणालात की ज्ञानेश्वरीमध्ये 18 अध्याय आहेत.
बरोबर.
तर 18 अध्याय जे आहेत ते पहिल्यांदा प्रेक्षकांना अध्याय कोणकोणते आहेत ते?
पूर्वीची जी जुनी ज्ञानेश्वरी होती जी मला वाचनात आली होती त्याच्यामध्ये जी नावं आहेत, अलीकडच्या ज्ञानेश्वरीमध्ये ती नावं कदाचित बदललेली असावीत, तर ती पूर्वीची नावं मला माहिती आहेत, त्याप्रमाणे मी सांगतो.
हो.
तर पहिला अध्याय जो आहे तो अर्जुन विषाद योग आहे, दुसरा सांख्य योग आहे, तिसरा कर्मयोग आहे, चौथा ज्ञान संन्यास योग, पाचवा योग गर्भ योग, सहावा आत्मसंयम योग, सातवा ज्ञान विज्ञान योग, आठवा ब्रह्माक्षर निर्देश योग, नववा राजविद्या राजगुह्य योग, दहावा विभूती योग, 11वा विश्वरूप दर्शन योग, 12वा भक्ती योग, 13वा प्रकृती पुरुष विवेक योग, 14वा गुणातीत योग, 15वा पुरुषोत्तम योग, 16वा दैव सरसंपाद विभाग योग, 17वा श्रद्धादी निरूपण योग आणि 18वा सर्व गीतार्थ संग्रह योग.
वा.
अशा पद्धतीने हे 18 अध्याय आहेत. 17 अध्यायामध्ये पूर्ण ज्ञान आहे आणि 18वा अध्याय जो आहे हा 17 अध्यायाचा पूर्ण सार आहे. अशा पद्धतीने माऊलींनी त्या ग्रंथाचा रचना केलेली आहे. ती रचनाही आपण म्हणू शकत नाही, कारण की तो पूर्णतः अनुभव आहे, अनुभवप्रमाणे.
अनुभव आहे.
रचना म्हणजे ज्या गोष्टींना आपण बुद्धी कौशल्यावर विचार करून मांडतो ते आपण रचना म्हणू शकतो.
बरोबर.
पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अनुभवप्रमाणे भगवंताने जे ज्ञान अर्जुनाला सांगितलेलं आहे त्याला आपण श्लोक म्हणतो आणि माऊली जे स्पष्ट करतात त्याला आपण ओवी म्हणतो. त्या कारणास्तव ज्ञानेश्वरीमध्ये 700 श्लोक जे भगवंताने सांगितलेले आहेत आणि 9033 काही ठिकाणी 34 अशा माऊलींनी त्यावर स्पष्ट केलेल्या, भाष्य केलेल्या ओव्या आहेत आणि त्याच्यामध्ये अगाध असं ज्ञान माऊलींनी भरभरून दिलेलं आहे.
बर. दिलेलं आहे.
ज्या क्षणाला सर्वसाधारण असू द्या, उच्च दर्जाचा साधक असू द्या, त्या प्रत्येकाला ती अवस्था प्राप्त होते. आणि मुळात माऊली सांगतानाच सांगतात की वाचणारा आणि ऐकणारा असा भेदच जिथं होत नाही ती म्हणजे ज्ञानेश्वरी.
वा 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 वा.
आपणासारखे करीत तात्काळ, काळ वेळ तया न लागे, ही अवस्था माऊली क्षणात ज्ञानेश्वरीत आपल्याला प्राप्त करून देतात.
वा वा वा. ज्ञानेश्वरी अतिशय सुंदर आणि लाघवी असा प्रत्येकाच्या मनाला भिडणारा असा विषय आणि तो विषय घेऊन आज आपण सरांना भेटतोय. ज्ञानेश्वरी एका पॉडकास्टमध्ये करणं हे आपल्याला कधी शक्य होणार नाही, कारण ज्ञानेश्वरीचा जो ज्ञान आहे, ज्ञानेश्वरीचं ज्ञान हे अगाध आहे. तरी पण आपण सरांकडून थोडक्यात ज्ञानेश्वरीची माहिती घेणार आहोत. सर, पहिला अध्याय जर तुम्ही सांगितलात अर्जुन विषाद योग, तर त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
बरोबर बरोबर. पहिल्या अध्यायात भगवंताने अर्जुनाला ज्या क्षणाला युद्धासाठी कुरुक्षेत्रावर नेलं त्या क्षणाला भगवंताबरोबर, कारण की भगवंत स्वतः सारथी होते आणि अर्जुन त्या रथामध्ये विराजमान होता.
हो. हो.
त्या क्षणाला अर्जुनाच्या मनात कुठलेही संकल्प विकल्प सुख दुःख काहीही नव्हतं.
काही नव्हतं.
ज्या क्षणाला भगवंताने अर्जुनाला कुरुक्षेत्रावर नेलं आणि त्यावेळेस अर्जुनाच्या सांगण्यानुसार भगवंताला अर्जुन विनंती करतो की भगवंता हा माझा जो रथ आहे तो युद्ध कुरुक्षेत्राच्या मधोमध आपण न्यावा. त्या क्षणाला भगवंत कुरुक्षेत्रावर मधोमध आपला रथ नेतात आणि त्यावेळेस अर्जुनाला जे दृश्य समोर येतं ते म्हणजे त्याच्या समोर असलेले त्याचे सगळे सोयरे आणि त्याच्याबरोबर त्यांना युद्ध करायचंय. आणि त्या क्षणाला अर्जुनाच्या मनामध्ये शोक निर्माण होतो की मला मारायचंय कोणाला, मला युद्ध कोणाशी करायचं, तर जे माझे सगळे सोयरे आहेत, माझा जो गुरुजन वर्ग आहे, अशी सर्वश्रेष्ठ मंडळी माझ्यासमोर युद्धासाठी माझ्या समोर उभे आहेत. आणि त्या क्षणाला अर्जुनाला त्या गोष्टीचं दुःख व्हायला सुरुवात होते की माझं युद्ध हे माझ्या सगळ्या सोयऱ्यांबरोबरच आहे. आणि त्या कारणास्तव पहिल्या अध्यायाला जे नाव दिलेलं आहे अर्जुन विषाद योग, की अर्जुनाचं दुःख, विषाद म्हणजे दुःख, अर्जुनाला दुःख का प्राप्त झालं, कसं प्राप्त झालं, हे पहिल्या अध्यायात भगवंताने तिथं स्पष्ट केलेलं
स्पष्ट केलेलं आहे. बरोबर. आजच्याही जगामध्ये आपल्याला आपल्याच लोकांशी भांडावं लागतं, हेच ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे की काही घटना जर वाईट घडत असतील, आपल्या बाबतीत कोणी वाईट करत असेल, आपलीच लोकं करत असतील, तर आपल्याला आपला स्वतःचा स्टँड घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हेच पहिल्या अध्यायामध्ये मला वाटतं ज्ञानेश्वरांना सांगायचं होतं. जसं तुम्ही म्हणालात, दुसरा योग जो आहे सांख्य योग आहे.
बरोबर आहे.
त्यामध्ये ज्ञानेश्वरीनं आपल्याला काय मार्गदर्शन केलेलं आहे?
अर्जुनाला ज्या क्षणाला दुःख प्राप्त झालेलं आहे त्या क्षणाला भगवंताने दुसऱ्या अध्यायामध्ये, ज्याचं नाव सांख्ययोग आहे, कपिल मुनींनी सांख्ययोगाचा जो विषय सांगितलेला आहे की जी गोष्ट मोजता येत नाही त्या गोष्टीला मोजण्यायोग्य करणं म्हणजे कोणाचंही दुःख सुख आंतरिक अवस्थेतल्या ज्या काही गोष्टी असतील त्या न मोजण्यासारख्या आहेत आणि ज्या गोष्टीने आपण त्या मोजू शकतो त्याचं नाव सांख्य, ज्याच्यावर कपिल मुनींचा अभ्यास होता. आणि भगवंताने त्याच योगाद्वारे त्या अर्जुनाच्या अंतःकरणातली जी अवस्था आहे, जी दुःखद अवस्था आहे, ती पूर्णतः त्याला त्यांनी योग्य मार्गदर्शन करून त्या अर्जुनाला वेगळ्या अवस्थेत नेण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. की तिथं भगवंताचा हाच प्रयत्न आहे की अर्जुन युद्धासाठी सज्ज व्हावा आणि भगवंत तिथं अर्जुनाला त्या ज्ञानामार्फत युद्धासाठी सुसज्ज करतात ते.
ओके. दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्य योगामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे हे सरांनी सांगितलंय. आपण तिसऱ्या योगाकडे वळूयात सर, की तिसरा योग आपण कर्मयोग सांगितला.
बरोबर आहे.
जसं की आजच्याही काळामध्ये आपल्याला कर्मानुसार काही गोष्टी कराव्या लागतात, म्हणजे जे ह्या जन्मात आपण कर्म केलेली आहे ती ह्या जन्मात फेडावी लागतात असं आपण म्हणतो. तर ह्या कर्मयोगामध्ये आपल्याला ज्ञानेश्वरी काय सांगते?
भगवंताने तिथं अर्जुनाला जो काय उपदेश केलेला आहे सांख्ययोगात, तिथं अर्जुनाची अवस्था बदलावी, अर्जुन युद्धासाठी तयार व्हावा. तर भगवंताचं मूळतः असा कुठलाही विचार नाही की युद्ध व्हावं, परंतु तत्वाने जर विचार करण्यास आपण सुरुवात केली तर त्या ठिकाणी धर्मावर अधर्माचा पगडा आलेला आहे. तो पगडा काढण्यासाठी आपण सदा सर्वदा प्रयत्नशील असावं असं भगवंताचं म्हणणं आहे. आणि त्या ठिकाणी सतसत विवेक बुद्धीने जर विचार केला तर तत्व श्रेष्ठ आहे. तिथं कोणतेही नातेसंबंध, मित्र शत्रू हा विषयच येत नाहीये. आणि त्या ठिकाणी भगवंताने धर्मावर आलेला जो काही पगडा, अधर्माचा पगडा आहे तो दूर करण्यासाठी अर्जुनाला ते तिथं सांगतात की युद्ध तुला केलं पाहिजे. मग सांख्ययोगातून ज्यावेळेस कर्मयोगाकडे येतात ते अर्जुनाची जी अवस्था आहे की अर्जुनाकडून कुठल्याही पद्धतीचं कर्म होत नाहीये, त्या क्षणाला तिथं कर्मयोगाबाबत भगवंत थोडक्यात सांगतात ते की तू जरी ह्या गोष्टी केल्या नाहीयेत तरी ह्या गोष्टी होणार आहेत. मग त्यावेळेस भगवंत त्यांना स्पष्ट करतात ते की तू इथं मारणारा नाहीयेत आणि ते मारणारे नाहीयेत, हा तुझा भ्रम आहे, तू फक्त निमित्त मात्र आहेस. या गोष्टीबाबत भगवंत अर्जुनाला ज्ञान देऊन त्या गोष्टीला प्रवृत्त करतात ते की हा जो आहे अधर्मा आणि धर्म याबाबतचं युद्ध आहे. त्या ठिकाणी तू कुठलाही विषय वैयक्तिक घ्यायची काही आवश्यकता नाहीये.
ओके.
अशा पद्धतीने कर्मयोगात भगवंत सांगतात ते की तुला कर्म करणं गरजेचं आहे आणि कर्मातूनच या गोष्टींची प्राप्ती होणार आहे.
गरजेचं आहे.
आणि तिथंच भगवंत त्या ज्ञानेश्वरीमध्येच तो विषय सांगतात ते की कोणतंही कर्म तुम्ही तुमच्या वाटेला आलेलं आहे ते पूर्ण करत राहा, परंतु तिथे कसल्याही फळाची अपेक्षा ठेवू नका. तुम्ही पूर्णतः एखाद्या कामामध्ये आहात तर पूर्णपणे झोकून देणं आवश्यक असतं आणि तिथं कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता ज्या क्षणाला तुम्ही कार्य करता त्यावेळेस ते उत्तम दर्जेचं कर्म होत राहतं आणि त्या कर्मातून निर्माण होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला लागू होत नाहीत. काही ठिकाणी काही कर्म केल्यानंतर ना आपल्या मनात खिन्न अवस्था तयार होते की हे माझ्याकडून असं झालं आणि त्या ठिकाणी दुःख आणि बाकीच्या विकारांचा प्रभाव आपल्यावर कार्य करायला लागतो. त्यावेळेस भगवंताने त्यात सहज पद्धतीने सांगितलेलं आहे की ही कर्म करत असताना तुमचा तो भाव पाहिजे की इथं कर्म करणारा मी नाहीये, मी निमित्त मात्र आहे, कर्म करून घेणारा भगवंत आहे.
बरोबर.
आणि त्यासाठीच माऊलीने त्यासाठी खूप सुंदर अशी ओवी ज्ञानेश्वरीत दिलेली आहे की हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेने जाणिले तो सुटला गा.
वा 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 वा.
त्यावेळेस माऊली त्यातून तेच स्पष्ट करतात की माझ्या हातातून होणाऱ्या सर्व गोष्टी हा करणारा मी नाहीये, माझा भगवंत आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे.
हो हो हो.
त्या क्षणाला कुठल्याही कर्माचा जडत्व आपल्याला प्राप्त होणार नाही आणि आपण सहज अवस्थेत तिथं ते कर्म करू शकतो.
प्राप्त होत नाही. बरोबर. कर्म करत असताना कुठल्याही कर्माचा जो भार आहे तो आपण आपल्यावर घेऊन, म्हणजे मीपणा जो आहे तो कसा सोडावा, मीपणातून कसं बाहेर पडावं, जे काही करता आणि करविता आहे तो तो आहे, हे सगळं आपल्याला कर्मयोगामध्ये ज्ञानेश्वर माऊली सांगत आहेत. सर, जसं आता आपण सांगितलं की चौथ्या अध्यायामध्ये आपल्याला ज्ञानेश्वरी काय उपदेश करते?
भगवंताने चौथ्या अध्यायात अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे तर त्या ठिकाणी भगवंत अर्जुनाला त्या ठिकाणीही युद्धास प्रवृत्त करतात ते. आणि त्या ठिकाणी ते ज्ञान देत असताना भगवंत अर्जुनाला स्पष्ट करतात ते की तू त्या ठिकाणी मारणारा नाहीयेस आणि ते मरणारे नाहीयेत.
बरोबर.
आणि हे ज्ञान सांगताना भगवंत सांगतात की तुझे आणि माझे कित्येक जन्म झालेले आहेत, हे ज्ञान मी पूर्वी सूर्याला सुद्धा सांगितलेलं आहे.
बर.
आणि सूर्याला सांगत असताना त्या ठिकाणी तिथं तोच विषय स्पष्ट होतो की ज्ञान म्हणजे नाम आणि त्या नामाची ओळख भगवंताने सूर्याला करून दिली. याचा अर्थ अनुग्रह सूर्याचा झालेला आहे.
सूर्याचा झालेला आहे.
या ठिकाणी ते गुप्तरित्या स्पष्ट होतं. आणि त्या ठिकाणी चमत्कारिक अनुभव असा आहे की आज आपण जो विज्ञानामध्ये विषय अभ्यासतो की सूर्यामध्ये केंद्रीय ऊर्जेचा प्रभाव आहे.
बर.
हेलियमचे दोन अणू एकत्र आल्यानंतर हायड्रोजनचा एक अणू तयार होतोय आणि तोच केंद्रकावर आदळून परत हेलियमचे दोन अणू सेपरेट होतात. हा केंद्रीय ऊर्जेचा आहे तसा अनुभव अध्यात्मात सुद्धा जाणवतो. मुळात तो विषय जो आहे तिथं भगवंताने जो विषय अर्जुनाला स्पष्ट केलेला आहे आणि त्याबाबतचे आत्ताचे अलीकडचे पुरावे, जसं नासाने त्याबाबत काही प्रायोगिक तत्वावर काही गोष्टी मांडल्या होत्या आणि त्यांना आलेला अनुभव जो आहे की सूर्यकिरणांमधून ज्या काही लहरी आहेत त्याच्यामध्ये ओंकाराचा ध्वनी स्पष्ट होतो, हे नासाचं म्हणणं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी तोच प्रश्न निर्माण केला होता की ओंकाराचा ध्वनी सूर्यामधून जर आपल्याला आत्ता स्पष्ट होतोय,
ऐकू येतोय म्हणजे 2014ला हे कळलंय की सूर्याच्या किरणांमधनं ओंकाराचा ध्वनी स्पष्ट होतोय.
2014 साली ओंकाराचा ध्वनी स्पष्ट होतो. आणि आपल्या या ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये जो स्पष्ट केलाय भगवंताने, जो विषय स्पष्ट केलाय की त्या ठिकाणी अर्जुनाला सांगताना ते सांगतात की हे जे ज्ञान आहे ते मी पूर्वी सूर्याला सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याचा पुरावा आपल्याला अलीकडेच मिळालेला पण आहे.
बर. बर बर बर. ओके. म्हणजे त्या हायड्रोजन आणि हरी याचा काही संबंध सांगाल तुम्ही?
हायड्रोजन माऊलींनी जे नाम आहे त्या नामाची ओळख करून देताना सर्वसामान्यांना समजेल असं समजेल म्हणून तिथं त्यांनी स्पष्ट केलंय की गगनाहुनी वाढ नाम आहे.
हम्म
मग त्या ठिकाणी माऊलींना सांगायचं की जे गगन आहे त्याच्यापेक्षाही नाम मोठं आहे. त्या ठिकाणी माऊलींना हे स्पष्ट आहे की ह्या सर्वसामान्य जनांना माहिती आहे, सर्वात मोठी जर गोष्ट कुठली माहिती असेल तर ते गगन आहे.
हम्म. गगन आहे, बरोबर.
मूळतः ती उपाधी त्या ठिकाणी स्पष्ट होत नाही.
हम्म हम्म
सर्वसामान्यांना माहिती असलेलं गगन आहे, त्या कारणास्तव माऊली त्या ठिकाणी ती उपाधी वापरतात ते की गगनाहुनी वाढ नाम आहे. आणि तो विषय स्पष्ट करताना माऊली सांगतात ते की हरी नाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. की संक्षिप्त स्वरूपात माऊलींनी त्या नामाला हरी असं स्पष्ट केलेलं आहे आणि तोच हायड्रोजन आपल्याला सूर्यामध्ये पाहायला मिळतो.
ओके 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 हायड्रोजन आणि हरी याच्यामधला एक संबंध, एक अतिशय सुंदर असा कॉन्सेप्ट सरांनी आपल्याला समोर क्लिअर केलेला आहे की सूर्यामध्ये कशा पद्धतीने घटना घडतात आणि सूर्य आपल्याला प्रकाश कशा पद्धतीने देतो, तसं ज्ञानेश्वरीमध्ये काही घटना घडलेल्या आहेत आणि ज्ञानेश्वरी कशा पद्धतीने आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देते हे सरांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. आपण ज्ञानेश्वरीमधनं नामाचं जे महत्त्व सांगितलेलं आहे तर त्या नामाबद्दल आपण आता प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता की नाम कसं घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने पुढं गेलं पाहिजे आणि ज्ञानेश्वरीचे जे पुढचे अध्याय आहेत यामध्ये विश्वरूप दर्शन असेल किंवा जो मुक्तिसार असेल तर ह्या पद्धतीने आपण काय सांगाल सगळ्या गोष्टी ज्ञानेश्वरीबद्दलच्या?
ज्ञानेश्वरीत माऊली ज्या क्षणाला नामाबद्दल विषय स्पष्ट करतात त्यावेळेस माऊलींनी त्या गोष्टींचा जो विषय तो आघात पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नामाबद्दल सर्व संत महात्म्यांनी खूप मोठ्या प्रमाणात वर्णन केलेलं आहे आणि त्या वर्णनात सदा सर्वदा आपल्याला ज्या काही गोष्टी ज्ञात आहेत, आपण ऐकवात आहेत की अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, माऊली जसं सांगतात की गगनाहुनी वाड नाम आहे, तसं संत महात्म्यांनी नामावर विशेष अशी टिप्पणी केलेली आहे.
हो.
त्या गोष्टी त्यांनी तिथं सांगितलेल्या आहेत.
सर, ज्ञानेश्वरीची जी संकल्पना आहे ती एका भागात पूर्ण होणं मला वाटतं शक्य नाहीये, तर आपण पुढच्या भागामध्ये पण आपण भेटूयात आणि पुढच्या भागामध्ये आपण बाकीचे जे काही अध्याय आहेत, योग आहेत त्याच्याबद्दल समजून घेऊयात. तर तुर्तास आपण इथेच थांबूयात. बाकी जे काही अध्याय आहेत किंवा योग आहेत ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणारच आहोत. सर आपल्याबरोबर कंटिन्यू असतील पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.